तर या ठिकाणी मित्रांनो शिक्षक दिनानिमित्त तर बाहेर आला, कुठं आला बाहेर?
मी आलोय हॉस्टेलवर वसतिगृह.
तर वसतिगृहात कॉम्पिटिशन खेळण्यासाठी आलाय आणि आपलं कॉफीचं चॅलेंज, कॉफी कॉफी दाखवा. तर एवढ्या सगळ्या कॉफी आहेत, अजून पण बनवायचं काम चालू आहे. कोण सगळ्यात जास्त पिते ही बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाय बस तरी बाय या. तर या ठिकाणी मित्रांनो कॉप्या बघू शकता, एवढ्या सगळ्या कॉप्या आहेत. आणि आता आपण टायमिंग लावणार आहे. आणि ह्यो सलीम भाई आमच्या बाजूनं, भाई तू कोणाच्या बाजूने?
मी स्वतः.
वसतिगृहाच्या वैयक्तिक. ठीक आहे, चालतंय. टायमिंग स्टार्ट केल्यावर तुम्ही पहिला सुरुवात करा. 3 स्टार्ट करा चालू. अरे सलीम भाई त्या पाईप कुठं पीत बसतोय? आडवा आडवा काढ, आडवा काढ, उभं नको ब्लॉकला टाकायला. अरे त्यानं लगा आलं का अवघडच आहे लगा. 500 रुपये घालवणार आहे, 500 घालवणार आहे.
नाही अजून थोडं थोडं.
अरे लगा तोंडाला लाव ग्लास. सलीम भाई
बकासूर. ये बघा, नळीने चाललंय हे बघा.
सलीम भाई
दोन दोन कप संपवले, त्या तिसरा.
500 रुपये घालवायचं काम करणार आहेस लगा तू.
आता तरी माझ्या तिसरा आहे, तीन.
काय खरं नाही. आता किती टाइम झालाय? 1 मिनिट. प्याला का पटापटा? चेष्टा लावली तुम्ही. ए प्रसाद जा ना, अजून बनव. ए जा ना.
येऊ दे.
सलीम भैया, सलीम भैया सुट्टी देऊ नको काय.
बापल्या जोरात.
आजचा दिवस आहे सलीम भैया, कधी ना कधी मारायचं, एक दिवस मारायचं. सुट्टी देऊ नको तू. ग्लास आणि पे तोंड लावून. तर शेवटचा एक एक ग्लास राहिला. सलीम भैया कोण पेते बघू सगळ्यात आधी. नाही नाही, प्रत्येकाचा ग्लास आहेत की बाजूला. तर खतरनाक विषय चाललाय बरं का. ए 250 रुपयांना द्यायला, याच्याकडून 250 रुपये घ्यायचे मारल्यावर.
अरे.
तर 2 मिनिट 18 सेकंद 24 सेकंदात बघा किती. सलीम भाई तू किती प्याला? आणि 4.
बोला की.
तर अजून प्यायची कॅपॅसिटी आहे का तुझी? अरे नाही म्हणतोय सरळ सरळ.
ए थांब रे.
अरे नको, 250 रुपये नको देऊ.
नको, बाद झालं.
हे मग ह्याच्याकडून 500 रुपये घ्यायचं, ह्याच्याकडून मग 500 रुपये घ्यायचं.
ए,
500 देणार का? टोप्या येणार का? अजून किती पेणार आहे तू?
एक.
लगा पैसे घालवायचे काम केलीस तू. अरे ती संपव, ती संपव. ह्याच्याकडून 1000 रुपये घ्या. तर बाई अजून पिऊ वाटते का?
एकच.
आहे बे अजून इच्छा. तर ह्यो ग्लास दिसतो, ह्यो ग्लास आहे 200 ml चा. सलीम भाई किती प्याला तुम्ही आता? ह्या चालून फिरून ये, हायवेच्या कोपऱ्यावरून जाऊन ये.
आलो आलो.
जिरल म्हणजे. तर बघू शकता खतरनाक बाया, पचलं पाहिजे बरं का सगळं खाल्लेलं. हा व्यवस्थित मारवायचं माणसागत. बास होय रे.
बस.
जा पळत जाऊन ये मग, 2-4 हेल्पट कर इथनं खाली वर.
तर या ठिकाणी जिरवायची प्रक्रिया चालू या.
ये वर.
जागा.
परत एक बार सुरुवात झालेली आहे. आणि आता किती पेलं तर माहित नाही, टायमिंग बघू शकता. अरे लाव तोंड बाया. तर ह्यो बांधा 10 पेणार होता.
ए, काय?
काय अरे 10 पेणार होता की रे?
बस. बस.
अरे हे तरी पिकी
बस झालं.
कॅन्सल.
हा, कॅन्सल.
ह्याला पैसे देऊन जाताना. नाही नाही नको नको, पैसे नको. पण जाऊ दे बस. आणि हे परत पे.
तर तू किती प्याला तुझ्या तोंडाने सांग.
सहा.
मोजून दाखव इथं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सलीम भाया, सलीम भायाचा अजून चालूच आहे. 4 मिनिट 42 सेकंदात किती प्याला सलीम भाया तू? 8 प्याला बंदा. आणि तू?
सहा.
ही पण अर्धीच आहे, ही पण मोजली बाई.
हा.
ही नाही मोजायची.
पाच.
पाचच.
बस.
बरं, घरी गेल्या जेवणार का आता?
बस.
अजून काय?
बस.
मन तृप्त झालं का?
बस.
बास. आपला विषय इथं winner winner chicken dinner Salim भैया झालेला आहे. सलीम भैया, ओके. कसं काय, गरगरीत झालं का? का अजून काय होय? जाऊ दे, फोन आला त्यांचा.